नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1998 साली प्रकाशित झालं. धडा आहे शाबास माझ्या पुता. ॲक्च्युली मला जितपत आठवतंय की मी हा धडा नाही जास्त वाचला. मी भरपूर असे काही काही धडे आहेत ते नाही वाचले. तर ह्या यूट्यूबच्या मार्फत मला पुन्हा एकदा ते धडे वाचायचा म्हणजे धडे वाचायला भेटलं आणि त्या धड्यात निश्चित काय ते पण समजलं. पण ह्या यूट्यूबमुळे मी वाचला, मला चांगला वाटला हा धडा.
जितूचे बाबा आणि त्याचे मित्र मोठी नाव घेऊन मासे पकडायला समुद्रात दूरवर जात असत आणि 2 दिवसांनी परत येत असत. ते आले की जितूला त्यांच्याबरोबर खूप काम करावे लागत असे. त्यांनी आणलेले मासे जाळ्यातून बाहेर काढणे, टोपलीत भरणे, मोजणे आणि मग मासे विकायला आईबरोबर बाजारात जाणे. बाबांबरोबर काम करायला, आईबरोबर बाजारात जायला जितूला खूप आवडायचे. जितू पटापट मासे मोजायचा. तेव्हा बाबा अंगणात बसून जितूकडे कौतुकाने पाहत राहायचे. आज मात्र जितूला काम नव्हते. त्याने आणि त्याच्या मित्रांनी समुद्रावरच सगळा दिवस घालवायचा, खूप मजा करायची असे ठरवले होते. जितूच्या आईने शिदोरी तयार करून दिली. जितू आपली शिदोरी घेऊन समुद्रावर आला. तेव्हा सकाळचीच वेळ होती. गार गार वारा अंगाला लागत होता. जितू अगदी आनंदात होता. अजून कोणी मित्र आले नव्हते. तो समुद्राच्या लाटाकडे आणि त्यांच्या केसाकडे पाहत होता. कितीही दूरवर पाहिले तरी समुद्र आपला आहेच आहे. पाणीच पाणी, अगदी क्षितिजापर्यंत. जितू वाळूत बसला. बसल्या ठिकाणीच पिशवीतील एक एक शंख आपल्या भोवताली वाळूत तो मांडू लागला. छोटे मोठे, लाल काळे, टोकदार, रंगीत असे खूप शंख जितूकडे होते. वेगवेगळे आणि रंगीबेरंगी शिंपले सुद्धा. जितूचा हा खजिना त्याचा अगदी जीव की प्राण होता. सुंदर सुंदर शंख शिंपले गोळा करणे हा जितूचा छंदच. जरा वेळ मिळाला की तो लगेच समुद्रावर जायचा आणि वाळूतले शंख शिंपले गोळा करायचा.
त्याच्या सगळ्या मित्रांपेक्षा त्याच्याकडे जास्त शंख शिंपले होते.
हळूहळू त्याचे मित्र आले. मनूही आला होता आणि मग गप्पा गोष्टींना खूपच रंगत चढली. वाळूचे किल्ले करता करता किती वेळ गेला ते त्यांना कळले सुद्धा नाही.
अचानक सगळ्यांनी भोंग्याचा आवाज ऐकला. ती वादळाची सूचना होती. जितूचे बाबा आपल्या साथीदारांबरोबर मासे पकडायला गेलेले होते. त्यांना जाऊन तासभर होऊन गेला होता. आता काय करावे? त्यांना परत कसे बोलवावे? सगळ्या बायका, म्हातारे लोक किनाऱ्यावर जमले. सर्वजण काळजीत पडले. सगळे लोक ओरडून ओरडून समुद्रावर गेलेल्या कोळ्यांना हातवारे करून बोलवू लागले. वादळात आपले बाबा सापडणार ह्या भीतीने जितू बेचैन झाला. काय करावे हे त्याला सुचेना. कोणता तरी धोक्याचा लाल बावटा त्यांना दिसायला हवा, म्हणजे ते नाव परत फिरवतील, असा विचार त्याच्या मनात आला. त्याला एक कल्पना सुचली. तो धावत धावत घरी गेला. आईची लाल साडी घेऊन पळत आला. किनाऱ्यावरच्या छोट्या डोंगीत त्याने उडी मारली. डोंगीवरच्या लांब बांबूला ती साडी बांधली. तो बांबू उंच उभा केला. मनूनेही डोंगीत उडी मारली आणि ती डोंगी समुद्रात लोटली. वल्हे जोराजोराने मारत समुद्रात निघाले. समुद्रात दूरवर गेलेल्या नावावरच्या कोळ्यांनी जितूच्या डोंगीवरचा हा धोक्याचा इशारा पाहिला आणि नावा परत फिरवल्या. जितू आणि मनूनेही आपली डोंगी किनाऱ्याच्या दिशेने परत फिरवली. आता वारा खूपच वेगाने वाहू लागला होता. समुद्राच्या लाटा अधिकच वेगाने येऊ लागल्या. समुद्र खळबळला होता. त्या मोठमोठ्या लाटांमधून डोंगी वल्हवणे कठीण जात होते. मनूचे आणि जितूचे हात दुखून आले. शेवटी ते कसेबसे किनाऱ्यावर पोचले. तेव्हा लोकांनी पुढे येऊन त्यांची डोंगी नांगराला बांधली. जितू या श्रमाने अर्धवट बेशुद्ध झाला होता. जितू शुद्धीवर आला तेव्हा त्याचे बाबा त्याला प्रेमाने कुरवाळून डोळ्यात पाणी आणून म्हणाले, शाबास माझ्या पुता.